जोडणार शाहीर रहमानाचा मुद्रा पुन्हा कधी बोळ घेशी एकदम याच्याविषयी घासून करणार आहे म्हणणं काय टायमिंग का का म्हणजे गायनाचं महत्व आहे हो भैया साहेब समर्थक विलास जोगळे साहेब महिला साहेब समारथ विलास जवळ साहेब यांचक अशोक आहे आज म्हणजे अभिनंद आभार आहोत धन्यवाद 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 लक्ष असावं बुळाने माझ्या आनंद वारीशे शिरवली गाव सलीकडची नाच करून पन्नास रुपयाच्या पार्श्वकाय नाच म्हणजे आभार आहे धन्यवाद बुळा बुळाने माझ्या विषयाचं उत्तर दिलं बुळाने सांगितलं राजाचं नाव देवांत आणि राहण्याचे ठिकाण काशी बुवा सदालाल घराणं आणि बाबू रंगेला घराणं हे साऱ्यांना ठाऊक आहे पण गोवा आज तुम्ही जे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहात ते खाप साफ चुकीचं सा आहे गोवा अजून अभ्यास करा खात्री आहे कारण सहा शास्त्र आजला पुराण त्याचं ठाव ठिकाणी कोणालाच लागले नाही अजून विचार करा आणि कधी वेळ पुन्हा वेळ हे भेट होईल उत्तर द्या आता दिले उत्तर हे साफ चुकीचं आहे सा गोवा दुसरा सवाल मी तुम्हाला या ठिकाणी रविवारचं स्थान कुठे आहे विचारलं मी रवी राजा विचारले नाही बुवा बुवा एवढे भांबावून जाऊ नका ना रविवारचं स्थान विचारलं म्हणून काय म्हणायचंय हा माझी ऐकून बाणी चेहरा काळा कुठ पडले पहिल्याच हा राऊत बुवा याच्या ओरावर सडले पावसाची मजा छत्रीच्या दांड्या दा बाईची सदकाजेच्या भांड्यात गोवा तुमच्या प्रत्येक गाण्याची काढण्याची तयारी आहे पण सगळे संबंधना म्हणून मग ती ब्राह्मण सांगून किती मग ती ब्राह्मण तऽ भेटन रहि छथि गेलाह या ओहि मजहरो लऽ भरि गेलाह भेटनरि छऽ गेलाह ता ओहि मजेरूमे भेटलाई <laughs> गाजला <laughs> রোহিত ভক্ত হতো তুমি কবি সমস্যা

नारी ला बेल Oh, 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 आरती लढाई कृपा करावी शक्यविषयी आणि आरतीला चित्रपट करावी I'm gonna you.